9 नोव्हेंबर 2025. मित्रांनो, ही तारीख लक्षात ठेवा, कारण याच दिवशी बैलगाडा शर्यत क्षेत्रातील सर्वात मोठे मैदान होणार आहे, ज्याचे नाव आहे श्रीनाथ केसरी. आणि इथे प्रथम क्रमांकाचे बक्षीस आहे fortuner गाडी. नक्की काय काय बक्षिसे आहेत या मैदानावर, तसेच कोणाकोणाची प्रमुख उपस्थिती आहे या मैदानावर, हे आपण सविस्तर पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. रविवार 9 नोव्हेंबर 2025ला बैलगाडा शर्यत क्षेत्रातील सर्वात मोठे तीन फेऱ्यांचे ओपन मैदान होणार आहे आणि त्याचे नाव आहे श्रीनाथ केसरी. या मैदानाचे मुख्य आयोजक आहेत डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील. तसेच या मैदानावर प्रमुख उपस्थिती म्हणून श्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, तसेच विशेष उपस्थिती म्हणून डॉक्टर उदयजी सामंत, मंत्री, उद्योग व मराठी भाषा, महाराष्ट्र राज्य आणि डॉक्टर श्रीकांतजी शिंदे, खासदार, कल्याण लोकसभा या सर्वांची उपस्थिती या मैदानावर होणार आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया या मैदानाची भव्य बक्षिसे. मित्रांनो, या मैदानावरील प्रथम क्रमांकाचे बक्षीस आहे fortuner गाडी. द्वितीय क्रमांकाचे बक्षीस आहे थार गाडी. तृतीय, चतुर्थ आणि पाचव्या क्रमांकाची बक्षिसे आहेत ट्रॅक्टर. सहाव्या क्रमांकाचे बक्षीस आहे बुलेट. सातव्या क्रमांकाचे बक्षीस आहे युनिकॉर्न. आठव्या, नवव्या आणि 10व्या क्रमांकाची बक्षिसे आहेत बाईक. तसेच प्रत्येक गटात प्रथम येणाऱ्या बैलगाडीस एक HF deluxe bike मिळणार आहे आणि क्वार्टर फायनल 1 ते 10 क्रमांकास प्रत्येकी 21,000 व मानाची गदा मिळणार आहे. या मैदानाची प्रवेश फी 11,000 रुपये आहे. मित्रांनो, हे मैदान बैलगाडा शर्यत शौकीनांसाठी एक पर्वणीच आहे. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.